नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आज आपण जाणार आहोत साईबाबा मंदिरला भेट देण्यासाठी, जे की लातूरच्या वैभवात एक भर पाडणारं असं मंदिर, भव्य दिव्य मंदिर आपल्या शहरामध्ये झालेलं आहे काही वर्षापूर्वी. तसेच खूप दिवस झालं तर मंदिरात जाऊन, त्याच्यामुळे आज आपण भेट देणार आहोत. चला तर मग शिवाजी महाराज चौकाकडून येणार रस्ता आणि आपण थांबलेलो आहे आता विशाल नगरीच्या दिशेने जाणारा हा रोड आहे. इथं हॉटेल कन्या आपल्याला दिसत आहे, तर इथून ह्या बोळातून आपल्याला सरळ निघायचं आहे. बघू शकता ट्रॅफिक फुल आहे आणि आपण आता निघालो आहे. आजचा हा सरळ रस्ता आपल्याला विशाल नगरकडे घेऊन जात आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता साईबाबा मंदिरची अशी भव्य दिव्य अशी कमान. हे एंट्रीलाच तुम्हाला असं महाद्वार इथं सुरुवातीला लागणार आहे. चला तर मग आतमध्ये प्रवेश करूयात आपण. बघू शकता मंदिर परिसर. हे आपल्याला लेफ्टला येणार इथं चप्पल स्टँड. तर आतमध्ये आपण प्रवेश करू. पाहू शकता हे भव्य दिव्य असं मंदिर. खूप वर्षाचा कालावधी लागला या मंदिर बनवण्यासाठी. अतिशय सुसज्ज असं मंदिर आपल्या लातूरचं वैभव ह्यामुळे वाढत आहे. तर नक्कीच आपण आतमध्ये प्रवेश करत आहे. हे बघू शकता सभामंडप किती मोठ्या प्रमाणात आहे. बघू शकता सभामंडप. हे साईबाबांची एकदम भव्य दिव्य मूर्ती आपल्यासमोर दिसत आहे. असं मूर्तीला पाहिल्यानंतर मन प्रसन्न होऊन जावं असे ही मूर्ती आपल्या समोर दिसत आहे.
आता नाही, मी 4:30ला चालू. साफसफाई बोलणी चालले महाराजांसोबत. दुसरं काय?
ओम साईराम.
हो.
पाहू शकता साईबाबाची साक्षात मूर्ती, शिर्डी साईबाबाच्या मूर्तीप्रमाणेच हे पण मूर्ती आपल्याला इथं दिसत आहे. हे बघू शकता, लातूरमधील सर्वात मोठं मंदिर आपलं हा साईबाबांचं इथं आहे. तर नक्कीच एखादा वार सुट्टीचा आला तर आपल्या लहान मुलांना घेऊन इथं नक्कीच या साईबाबाचे दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. हे साईबाबांसाठी बघू शकता. संध्याकाळी इथं 7ची आरती होत असते, तेव्हा इथं संपूर्ण हा जो आपल्याला सभामंडप दिसत आहे बाबाच्या समोरचा आहे, सगळं गच्च भरलेलं असतं. ओम साईराम. तर इथून आपल्याला बाहेर पडायचं आहे. पाहू शकता सुंदरपैकी असा बगीचा आपल्याला साई मंदिरामध्ये विविध प्रकारचे असं झाडं आपल्याला इथं लावलेले दिसतात आणि मन प्रसन्न करणारे असे वातावरण इथं आपल्याला लाभलेलं आहे. बघू शकता आपल्या फॅमिलीसोबत इथे येऊन आपण टाईम थोडासा स्पेंड करू शकता. बघू शकता हे आपण प्रदक्षिणा मारत आहे. छानपैकी गार्डन सजवलेलं आहे आणि इथं स्वच्छतेची पण सुविधा इथं ठेवलेली आहे. सकाळ संध्याकाळी इथं स्वच्छता केली जाते. बघू शकता.
हे मंदिरचा कळस, त्याच्यावरती ध्वज बघू शकता. सुंदर झाडं आपल्याला इथे दिसत आहेत. हा गार्डन एरिया, छोटीशी पिकनिक इथं नक्की होऊ शकते. बघू शकता गार्डन स्पेस फुल आहे. एकदम प्रसन्न करणारं वातावरण इथं आपल्याला मिळणार आहे. नक्की विजिट द्या साईबाबा मंदिर, विशाल नगर, लातूर. तर मित्रांनो नक्की एकदा भेट द्या आपल्या लातूरमधील साई मंदिर या ठिकाणी. सुंदर असं हे ठिकाण आहे. बसण्यासाठी पण एकदम खास व्यवस्था. तुम्ही डब्बा वगैरे पण इथं घेऊन येऊ शकता. संध्याकाळी तर अजून इथं लाईट्स वगैरे ऑन झाल्यानंतर अजून इथं भव्य दिव्य असं रोषणाई आपल्याला मिळणार आहे. तर चॅनल आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.